हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस आला होता त्या पावसाने लाईटीचे म्हणजे भरपूर असं नुकसान झालं. तर त्या दिवसापासून आत्तापर्यंत लाईट आलीच नाही आहे, म्हणजे आली तरी एक 5 ते 10 मिनटं येते. लाईटीचं काम चालू आहे, तर तेव्हापासून आमच्याकडे लाईटच नाही आहे. तर मग सगळी कामं अशी ठप्प झालेली आहेत, लाईट नाही तर प्रत्येक काम विहिरीवरनं पाणी नेऊन करावं लागतंय. तर 3 ते 4 दिवसाचे कपडे ना आम्ही तसेच ठेवले होते, उद्या लाईट येईन उद्या लाईट येईन असं म्हणून म्हणून. तर मग आता आज चौथा दिवस आहे पण लाईट काही आली नाही, त्यामुळे मग आज सगळे कपडे आहे ना आता विहिरीवरती धुवायला घेतलेत दोघींनी. तर मग आता चाललंय धुवायचं काम विहिरीवरती. तर भरपूर दिवसानंतर अशा हाताने कपडे धुवायला थोडंसं छान पण वाटतंय, कारण एरवी तर रोज कंटिन्यू मशीनमध्येच असतात, फक्त व्हाईट कपडे वगैरे कधी जर असलेच जास्त स्ट्रॉंग डाग तर ते मग नॉर्मल आपलं एखादा कपडा पिळून टाकला ती गोष्ट वेगळी. पण आता हे विहिरीतनं पाणी काढून कपडे धुवायचे म्हटल्यानंतर कपडे पण बरेचसे होते, जवळजवळ 9-10 बकेट कपडे होते. पहा तुम्ही किती कपडे धुतलेत आम्ही. आणि आमच्या रुद्राने सुद्धा खूप अशी मदत केली आम्हाला विहिरीतनं पाणी वगैरे काढून द्यायला. आणि तरी पण 2 घंटे लागले इतके सारे कपडे धुवायला. अजून सुद्धा बाकी आहेत 1-2 बकेट, तर म्हटलं पाहू ते 5 वाजता पाहू, कारण खूप ऊन झालं, मग ऊन चटकायला लागलं, त्यामुळे म्हटलं आता असू द्या घरातली थोडीशी सफाई करू. तर घरातले हे जे बाथरूममधले नळ वगैरे खूप खराब झालते. तर खराब कसे झाले हे, ज्यावेळेस घराचं काम पूर्ण झालं त्यावेळेस ना आम्ही क्लिनिंग करायला एक मुलगा लावला होता, तर त्याच्याकडे हार्पिक वगैरे आम्ही असं सगळं काही दिलं होतं क्लीन करायला. तर त्यांनी काय केलं, ह्या नळांवरतीच हार्पिक लावून ठेवलं, डाग निघत नव्हते तर. आणि मग ही नळांची ना अख्खी पॉलिश निघून गेली. नळ पहा ना, हे म्हणजे नवीन नळ आहेत आणि किती जरी घासले ना तरी ते तसेच दिसतात. तर मग व्हिनेगरने ना आम्ही 2-3 वेळा साफ करून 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 थोडेसे चांगले झाले. जसं की मी कुठेतरी ऐकलं होतं की व्हिनेगरनी नळ किंवा मग काच खूप छान असे स्वच्छ होतात घरातल्या काचा वगैरे. तर व्हिनेगरचा उपयोग ना खूप असं क्लिनिंग करण्यासाठी केला जातो, फक्त खाण्यासाठीच व्हिनेगर नसतं. तर हे खाण्याचंच व्हिनेगर आहे जे आपण चायनीज फूडमध्ये टाकतो तेच आहे. तर ते इथं मी एका बाउलमध्ये घेतलं आहे आणि आत्तापर्यंत मी 3-4 वेळा व्हिनेगरने नळ क्लीन केली तर बरेचसे असे डाग निघले, तर पण तरी ते 8 दिवसानंतर ना पुन्हा तसेच दिसू लागतात. तर इथं एक असंच वापरात नसलेला ब्रश घेतला आहे आणि त्या ब्रशने असे मी घासून घेते दरवेळेस. मग घासल्याच्या नंतर ना ते 1-2 दिवस क्लीन दिसतात आणि पुन्हा तसेच डल वाटतात. तर तुमच्याकडे काही आयडिया असेल नळ क्लीन करायची तर नक्कीच सांगा, काहीतरी वेगळी, जेणेकरून हे सगळे बाथरूमचे नळ सगळे अगदी चकचक करतील असे. तर व्हिनेगरची आणि सोड्याची तर मला माहिती आहे, पण पता नाही हे हार्पिक यूज केल्यामुळं त्यांनी ना हे नळाची पॉलिश गेल्यामुळं ते काही म्हणावं असे इतके क्लीनच होत नाही येतं. आणि जसं की आता हे नळ याला हार्पिक लावल्यामुळे पॉलिश गेलेली आहे, पण ज्यांचे नवीन नळ असतील किंवा जुनेही असतील, म्हणजे हार्पिक कसं एक केमिकलच आहे ना, तर त्यांच्यासाठी म्हणजे हे खूप चांगला बेस्ट उपाय आहे या व्हिनेगरचा, की व्हिनेगरने खूप छान असे सगळे टॅप क्लीन होतात घरातले सगळे. तर इथं माझं इतका खराब असून सुद्धा पहा थोडा थोडा म्हणजे चमकायला लागलाय, आणि ज्यांचे तर नॉर्मल असतील त्यांचे छानच चमकतील. तर सगळे टॅप क्लीन केल्याच्या नंतर ना मी मिररसुद्धा क्लीन करणार आहे. तर तर कधी कधी कोलिन संपलेलं असतं घरातलं, तर मग अशा वेळी ना मग हे व्हिनेगर खूप उपयोगाचं आहे. तर जिथे जिथे जास्त डाग वाटतात तिथे तिथे मी व्हिनेगरमध्ये ब्रश डिप करून आहे ना असं घासून घेते आणि छान फार छान आरसे निघतात यांनी सगळे. बऱ्याचशा अशा काचा सगळ्या क्लीन होतात मस्त. म्हणजे त्याच्यानंतर ना कपड्यामध्येच मी थोडंसं टाकलं हे व्हिनेगर आणि मग क्लीन करते. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक क्लीन कपडा घ्यायचा आहे पुन्हा आणि मग त्याने क्लीन करायचं आहे. तर पहा इथं आरसा छान असा चकचक करायला लागलेला आहे. अगोदर किती खराब होता, आता छान असा स्वच्छ झाला आहे आरसा. तर व्हिनेगर ना बऱ्याच अशा गोष्टी म्हणजे स्वच्छ होतात. तर आता मी घेतलेलं आहे व्हिनेगरच पुन्हा हे क्लीन करायला. तर हा ब्रशसुद्धा खूप असा सिंक घासण्यासाठी ना खूप उपयोगी ठरतो. तर सगळ्या कोपरे वगैरे पुन्हा जिथनं पाणी जातं ते होल. तर अगोदर ना म्हणजे एक शाईन येते सिंकला आपल्या. तर अगोदर पहा कसं होतं सिंक आणि खूप चकाकी येते व्हिनेगरने क्लीन केल्याच्या नंतर. खूप आता पांढरं शुभ्र आणि एक वेगळ्याच प्रकारची चकाकी आलेली आहे ह्या माझ्या सिंकला. तर व्हिनेगरचा तुम्ही असा उपयोग करू शकता क्लिनिंग करण्यासाठी. आणि मुलांना सुट्टी असल्याच्या नंतर तर विचारूच नका, इतकं घर अस्तव्यस्त करून टाकतात पूर्ण. तर आज आमच्याकडे तेच झालंय आणि सगळ्यांना खूप मी रागवलेले आहे, कारण घराचा खूप त्यांनी सगळा पसारा करून टाकला होता.
अशा अवस्था करून टाकतेत ना घराची का त्याला विचारच नाही. हक ह्यो घाबरून इकडं पळाला, हक इकडं आला ह्यो.
एक घंटा पण नाही झाला रूम आवरलेला. बघा कुठलं काय कुठे खेळवणे, कुठं पिलो, त्या सगळ्या पिलोचे कवर काढून फेकले. तर हा यांना शाळाच बरी असती.
बघ कंपास बॉक्स, पेन, बाबा बाबा.
बघा हे का हा
आणि अभ्यास किती केला दाखवा चला.
हा बाई इकडं बघ, इकडं बघ, हे बघ इकडं, इकडं बघा.
होयशो, आता डॅडीला आल्यावर सांगणार बघ हे उषा आणि ते फेकाफेकी खेळत होते ना,
हे बघ
नाही मम्मा.
काय करतो रे मग तू?
मग काय करत होते?
काय करतो रे?
मी काहीच नाही केलं आई, तिने मला मारलं.
तुझं नाव मी डॅडीला सांगणार आहे आता आल्यावर. बघ तू सांगते का नाही. हा असं का फेकाफेकी केली सगळी?
आई उद्या मला मारलं.
कुणी मारलं? रुद्रा तू मारलं का?
बघ हे बघ काय
कबड्डी उतर खाली, उतर लवकर, उतर. तुझं नाव सांगणार मी अगोदर डॅडाला, बघ तू. हा काय केलं तुम्ही हे सगळं घर का असं केलं?
नाही.
बेडशीट पण काढून फेकली. कुठं फेकली बेडशीट दाखव.
काहीतरी सांडवलं असणार त्याच्यावर, त्याच्यामुळे काढून फेक. ठीक कर लवकर, ठीक कर हे सगळं. उठ पटकन, उठता नाही येत? उठ उठ लवकर, हे सगळं नीट कर, उठ. तर आता समर व्हॅकेशन सुरू झालेले आहेत आणि मुलं घरी असले ना की मोबाईल जर त्यांना खेळायला दिला नाही तर मग ते असे व्यस्त अस्तव्यस्त घर करून टाकतात. आपल्याला वाटतं नको मोबाईल द्यायला त्यांना, म्हणजे मोबाईलमध्ये बिझी असल्याने की मग एका जागेवर बसतात, त्यांना तहान भूक काहीच लागत नाही, मग कशाचंच लक्ष म्हणजे कशाचीच आठवण त्यांना येत नाही. पण मोबाईल नसला ना थोडंसं खेळायला सांगितलं ना पण घराची अशी अवस्था करून टाकतात. तर मग कसं तरी घर आता त्यांच्याकडनंच आवरून घेतले. आर्यन आणि रुद्र त्यांना समजतं, ते दोघं इतकं नाही करत, जागेवर वस्तू ठेवतात घेतलेली. पण ध्रुव छोटा आहे तर तो कुठली वस्तू कुठं फेकून देतो म्हणजे खेळता खेळता.
तर आज आम्ही घेतलं होतं घरातले जेवढ्या पण आमच्या ग्लास आहेत काचा तेवढ्या सगळ्या क्लीन करण्यासाठी. तर दोन दोन घंटे जातात सगळ्या घरातल्या काचा क्लीन करायला आम्हाला. तर कोलिन घेतलं इथं आणि सिम्पल जे टिश्यू पेपर असतात आम्ही सेपरेट आणून ठेवत असतो एक 4-5 पॅकेट, जे म्हणजे थोडेसे कमी रेटवाले, तर त्यांनी काचा क्लीन छान अशा होतात, त्याच्यामुळे तेच वापरत होतो. न्यूजपेपरनी पण होतो, पण आणून ठेवलेले आहेत लास्ट टाईम टिश्यू पेपर, त्याच्यामुळे मग यांनीच करतो. आणि काचा साफ करायची आणखी काही कुणाला आयडिया असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, थोडीशी वेगळी एक आयडिया येईल. तर आमच्या गोड मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, झटकीपट काचा अशा कशा क्लीन करायच्या, जर काही त्यांना युनिक आयडिया माहिती असेल तर नक्कीच आम्हाला सांगा, आम्ही ते नक्कीच ट्राय करू. आणि मग त्यानंतर काचा क्लीन करून झाल्यात आणि लाईट पण नाही आमच्याकडं, मेन स्विच मी बंद केलं जर आली तर एखाद्या वेळेस. आणि मग सगळे स्विच बोर्डसुद्धा साफ करायला घेतले, तर कारण जास्त खराब झाले ना की मग ते साफ करणंही मुश्किल होतं. तर असं हप्त्यातनं एकदा दोनदा थोडासा पेपर फिरवला किंवा कपडा फिरवला ना नॉर्मल, तर मग छान असे ते मेंटेन राहतात, म्हणजे जास्त खराब होत नाही, डीप क्लिनिंग जास्त करावं लागत नाही कुठल्याही वस्तूची. थोडक्यात थोडं जर खराब झालं आपण आणि लगेच ते क्लीन करायला घेतलं ना तर मग आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन ती गोष्ट साफ होते. तर मग स्विच बोर्ड साफ केल्याच्या नंतर साईडला पण थोडंसं मी जिथे जिथं आहे फर्निचर ते सुद्धा म्हणजे यांनी खूप छान असं क्लीन होतं व्हिनेगरने, पण जिथं पॉलिश असेल ना तिथं व्हिनेगर नाही वापरायचं, म्हणजे त्यांनी पॉलिश निघण्याची शक्यता असते. तर इकडच्या साईडला सगळी पॉलिश आहे तर तिथं मी व्हिनेगरचा वापर नाही केला, तिथे मी कोलिनचाच वापर करते, नाही तर मग सिम्पल कधी कोरडा जर कपडा असला तर त्याने सुद्धा क्लीन करून घेत असते. तर घरातले म्हणजे जे पण वस्तू आहे ते फर्निचर म्हणा, फर्निचरवरती तर हप्त्यातनं एकदा दोनदा कपडा मारावाच लागतो. आणि कसं आपण टाईम टू टाईम मेंटेन ठेवलं, टाईम टू टाईम क्लिनिंग केली ना तर आपल्याला डीप क्लिनिंग करायची गरज येत नाही. म्हणजे एखादी वस्तू जास्तच खराब झाली की मग तिला साफ करता करता अक्षरशः नाकी नळ येतात, त्याच्यामुळे मग वेळेवर हप्त्यातनं एकदा दोनदा असं वरच्यावर जरी कपडा मारला ना तरी पण होऊन जातं. तर ही पहा, ही पॉलिश आहे आमच्या म्हणजे फर्निचरची, तर याला काय म्हणजे आम्ही व्हिनेगर म्हणा किंवा मग असलं काही वापरत नाही, सिम्पल कपड्यानेच क्लीन करतो. आणि हा आरसा सुद्धा पहा इथे व्हिनेगरनेच क्लीन केला, किती छान असा चकचक करतोय मस्त अगदी असा. आणि हा आता 3 दिवसात पुन्हा खराब जसाचे तसाच होणार आहे. म्हणजे जितकं आपण घर स्वच्छ करू ना तितकं कमीच असतं घरामध्ये. की
आजच्या व्हिडिओमध्ये ना एक भरपूर दिवसाची एक कमेंट येत होती, तुमचं एवढं म्हणजे हे वैभव कसं, तुमचं म्हणजे बापदादाची प्रॉपर्टी आहे का, की फौजींनी कमवलं, कसं कमवलं, तुम्हाला कुठं लॉटरी लागली का, म्हणजे अशा लोकांचे प्रश्न आहेत. तर ते सुद्धा सगळं सांगणार आहोत, असंच कनेक्ट राहा. त्याआधी आपण पाहूयात की हे जे आम्ही लाकडी वस्तू आणल्या होत्या तर आम्हाला काही यातलं काही माहिती नाहीये खरोखर, पण ज्यावेळेस आम्ही घेत होतो त्यावेळेस तिथे एका आजींनी आम्हाला सांगितलं की याला
हो, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की त्या आम्हाला भेटल्या आणि त्यांनी सांगितले की याला तेल आणि हळद लावून ठेवायची.
हळद.
आणि परत तुमच्या पण कमेंट्स आल्या कालच्या व्हिडिओमध्ये की ताई त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की एक दिवस लावून ठेवा, आणि तुमच्या कमेंट्स येतात त्या 2-3 कमेंट आल्या की 8 दिवस लावून ठेवा ताई.
तर तुम्हाला या लाकडी वस्तूंची केअर कशी करायची काही टिप्स माहिती असतील तर नक्कीच सांगा, कारण आम्हाला नाही माहिती. जसं तुम्ही सांगताल तसं आम्ही करू. तर एक कमेंट सुद्धा आलती की ताई म्हणजे पाण्यामध्ये जास्त नाही ठेवायची काठोट वगैरे, ज्या पण लाकडी वस्तू आहेत ना, जेव्हा आपण ज्यावेळेस वापर करू लगेच धुवून ठेवून द्यायच्या.
तर ते पण आम्ही फॉलो करू. आणि आणखी दुसरं काही तुम्हाला माहिती असेल ह्या लाकडी वस्तूंबद्दल किंवा मग लाकडी वस्तू आणि मातीच्या वस्तू अहमदनगर सिटीमध्ये आसपास कुठं मिळतात ते सुद्धा सांगा. पुण्याला तर मिळतात माहिती आहे मला, पण इथं जवळपास कुठे मिळतात का, कुणाला जर ॲड्रेस माहिती असेल चांगल्या चांगल्या छान छान वस्तू तर नक्कीच सांगा. आम्ही नक्की तिथं एकदा जाऊन पाहू की काय आम्हाला युनिक मिळतंय का. तर आता आम्ही हळद आणि तेल लावून ठेवणार आहोत आणि नंतर तुमच्याशी मग गप्पा मारूयात.
आता ही हळदीचं हळद आणलेली भरपूर दिवस झाले आम्हाला, कारण की ही हळद ना आम्ही म्हणजे घरची हळद वेगळी असते जी की भाजीला आणि त्याला वापरतो, पण ही हळद मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं एका की हळदीच्या लेपनासाठी आम्ही असं बरणीमध्ये भरून ठेवतो. ते एकदाच 2 किलो आणलेली, तर आता एक 4-5-6 महिने होत आले, पण अजून काही एवढी आहे उरलेली.
आणि बऱ्याच कमेंट्स जंगल रेसिपीच्या तिथे येतात की ताई मातीचे भांडे साफ कसे करायचे त्याचा व्हिडिओ टाका. तर खरं आम्हालाच नाही माहिती त्याबद्दल. आम्ही नॉर्मल जसे क्लीन करतो तसे क्लीन करतो आम्ही घासणीने वगैरे स्क्रबरनी.
हा, नॉर्मल स्क्रबरनी.
हा, पण काही दुसरं काही तुम्हाला माहिती असेल मातीचे भांडे कसे साफ करायचे तर नक्कीच सांगा आम्हाला. आम्ही सुद्धा ते म्हणजे तुमची टिप फॉलो करू. जर कुठल्या आपल्या ताईंना माहिती असेल की छान मातीचे भांडे कुठली ट्रिक फॉलो केल्याने निघतात.
तर आता मस्तपैकी घराची क्लिनिंग पण झाली आहे, म्हणजे काचा वगैरे मस्तपैकी चकाचक झाल्या. आणि <laughs> कालचं जे काम होतं ते हळदीला हळद लावून ते काटवट वगैरे हळद लावायचं काम ते पण झालंय. आणि आज म्हणजे मला खूप फौजींची खूप आठवण येते, होता नाही काय, म्हणजे रोज तर येतेच येते, पण आज जरा जास्तच वाटत होतं.
का बरं
रात्री मला स्वप्न पण पडले त्यांच्याविषयी काय काय, तर आठवत नाही काय स्वप्न पडलं ते, प्रत्येकाच्या बाबतीत होतंय का माझ्याच होतंय काय माहिती.
नाही, काही काहींना आठवतात, काही काहींना नाही आठवत. आणि काही काही स्वप्न असे असतात की आठवतात पण काही काही नाही आठवत.
हा
तर जसं की आता थोडा वेळ फौजींची आठवण साईडला ठेव.
<laughs> हा, चल ठीक आहे.
<laughs> तर जसं की ना ज्यावेळेस आम्ही जंगल विलाचा होम टूर दिलता ना तर त्यावेळेस बऱ्याच अशा कमेंट्स आलत्या की ताई एवढे पैसे कुठून आणले. पुन्हा पहिली ही कमेंट, तुमची बापदादाची प्रॉपर्टी होती का, दुसरी कमेंट ही, आणि तिसरी तुम्हाला लॉटरी लागली काय, तुम्ही एवढं कसं केलं, एवढं कसं बांधलं. म्हणजे असे बऱ्याचशा लोकांचा प्रश्न होता की तुम्ही सांगा त्याबद्दल एक व्हिडिओ करा.
त्या व्हिडिओ खालीच पण येत होत्या आणि अजून पण कंटिन्यू रोज चालूच आहे, चालूच आहे, एक ना एक येतीच आहे रोज.
हा, म्हणजे पाहिल्याच्या नंतर वाटतं ना लोकांना तर कमेंट्स करतात
आपले जे डेली ब्लॉग्स पाहतात त्या सुद्धा म्हणजे त्याच्यावर पण कमेंट येतात की कसं केलं काय केलं,
की तुम्ही सांगा कसं मॅनेज केलं काय केलं, जेणेकरून बाकीचे जे लोक आहेत त्यांना पण आयडिया मिळेल आणि ते पण इन्स्पायर होतील की तुम्ही एवढे पैसे कुठून आले. तर पैसे कमवायला हा तर कुणाचं पाहून आपण इन्स्पायर जरूर होऊ शकतो, पण आमचं काय राज आहे, तुम्हाला लॉटरी लागली का, तुम्हाला खजिना सापडला का, हे असे लोकांच्या कमेंट्स होत्या. तर बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आमचं की याबद्दल एक व्हिडिओ बनवायचा, पण म्हटलं बनवूयात बनवूयात करून असंच थोडंसं लेट झालं. तर मग लॉटरी वगैरे हे पहा, लॉटरीचं वगैरे कधीच काही पचत नाही. शेवटी कष्टाचं जे असतं ना ते आयुष्यभर पुरतं. लॉटरीचं म्हणा किंवा जे कुणी म्हटलं तुम्हाला खजिना सापडला का, तर ते आपल्याला आयुष्यभर जातच नाही, कधीच जात नाही ते. म्हणजे त्याचा कुठेतरी नायनाट, हा नायनाट
कारण ते कुठेतरी नायनाट व्हायला पाहिजे आणि ते कुठेतरी दुसऱ्याच्याच कष्टाचे पैसे असतात, त्याच्यामुळे ते त्यांचाच बिचारांचा तळतळत असतो ना की त्यांनी पण कष्ट करून कुठेतरी ते एकजुटीने केले असते आणि तेच आपल्याला लॉटरी किंवा काही लागल्याच्या नंतर भेटतात, म्हणजे त्यांच्या बिचारे कष्टाचे पैसे आपल्याला न काही करता येतात म्हणल्यावरती पैसा चांगला नाहीच ना.
पचत नाही, पचत नाही चांगला नसतो, तळतळाटाचा पैसा असतो.
हं.
तर आमचं कसं आहे, आमची परिस्थिती म्हणजे आता जे आहेत रेग्युलर ते बघतात. आमचे दोघंही म्हणजे दोघींचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, चांगल्या पोस्टवर आहेत आणि चांगले पेमेंट त्यांना आहे. आणि आम्ही दोघी आमच्या परीने ना आमच्यामध्ये जी कला होती ती आम्ही करत गेलो. काही ना काही म्हणजे आमच्यामध्ये ॲक्टिव्हिटी आहे पहिल्यापासून, आमच्यामध्ये म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे की काही ना काही नवीन करायचं. तर आम्हाला चांगला असा स्कोप मिळाला. जसं की लग्न केल्याच्या नंतर घरी दोघी जणी घरी राहिलो, त्यावेळेस पण मग अक्कांच्या दुखण्याबरोबर जसं की मी जॉब करून पण मग स्टिचिंगचा जॉब केला स्कूलवर. आणि जसं की फॅशन डिझायनिंगचं एक चांगलं आमचं लक बसलं होतं, ड्रेसचं म्हणा, ब्लाऊजचं, वेगळे वेगळे वन पीसेस, म्हणजे डिझायनिंगमध्ये आम्ही भरपूर त्या क्षेत्रात दोघी जणी पुढं गेलतो आमच्या गावामध्ये आणि शिवाय आसपासच्या गावामध्ये, आणि शिवाय पार्लरचं सुद्धा मेकअपचे ऑर्डर वगैरे असं बरंच बरंच काय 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 आम्ही करत गेलो. तर एक चांगला आम्हाला रिस्पॉन्स.
हो, आणि म्हणजे होता होईन तेवढा, म्हणजे जसंही घरातलं काम आमचं आवरलं तसं म्हणजे आम्ही होतं होईल तेवढं आमच्या दोघींच्या परीने म्हणजे जेवढं होईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न केला की असं वाटायचं बसून तरी काय होणार, कारण
तर मग बसून तरी काय होणार, वजन वाढन, खाऊन झोपून म्हटलं, खाऊन झोपायचं म्हटलं का मग ते वजन वाढतंच.
हा
त्यामुळे मग ते वजन वाढायच्या भीतीने म्हणा किंवा काही म्हणा, पण क्रिएटिव्हिटी आणि ॲक्टिव्ह पहिल्यापासून आम्ही दोघी पण आहेत आणि एकीला दोघी असल्यामुळं ना आम्ही काही जे पण होतं आमचं ते आम्ही असं करत गेलो. तर पहिल्यापासून आम्ही दोघे काही ना काही करतच होतो. त्यानंतर बरोबर गेल्याच्या नंतर ही पण केकच्या बॅचेस वगैरे घ्यायची, मी पण तिथं फॅशन डिझायनिंगचं माझ्याकडे 2-3 मुली तिथं कामाला होत्या, ते पण फॅशन डिझायनिंगचं करून शिवाय केकचे बॅचेस वगैरे मी घ्यायचे. म्हणजे मला पण तिथं म्हणजे चांगला माझा एक हे बसला होता उडीसामध्ये, चांगलं लक बसलं होतं उडीसामध्ये पण आणि त्याच्या अगोदर घरी पण. तर आमच्या परीने आमच्या दोघींची पण भरपूर अशी सेव्हिंग होती की जे आम्ही जंगल व्हिला बनवण्यासाठी किंवा मग जे डेकोरेटिव्ह पीसेस म्हणा, काही पण म्हणा, जे थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी आम्ही मदत केली.
फुलाची पाकळी, बरोबर.
आणि आमचं सिक्रेट काय आहे, जंगल व्हिला एवढं मोठं तुम्ही बांधलं, जे लोक म्हणतात लॉटरी लागली किंवा खजिना लागला, तर तुम्हाला एकच सांगायचं, आमचं सिक्रेट आहे ना ते आहे आमचं एकीचं बळ. हेच आमचं सिक्रेट आहे, आमच्या परिवाराचं बळ, जे आम्ही म्हणजे दोघं भाऊ दोघी बहिणी एकत्र आम्ही प्रेमाने राहतो, आमचे एक विचार आणि मेन मेन समाधानी जे आहे ना ते आता समाधान पहिल्यापासून. असं नाही की कुणाचं पाहिलं मग तसंच पाहिजे किंवा मग दुसऱ्याकडे ही गाडी आहे मग आपण तीच घ्यायची, तसं आमचं कधीच कुणाचा आम्ही हिसाळा केला नाही.
पहिल्यापासनं.
आमचं जे होतं ना अगोदर आम्ही त्यातच खूप खुश होतो. आमची गाडी किंवा आपलं घर आपलं काय असेल ते त्यातच आम्हाला वाटायचं हा, आमच्यापेक्षा भारी कुणाचंच नाही, असं आमचं हे होतं, समाधानी एकदम जसं आहे तसं. परत पुन्हा बरेचसे असे कमेंट्स होते की तुमचे भांडणं होतात का, तर भांडणं न व्हायचं एकच कारण की जे आहे त्यातच समाधान मानायचं.
हो.
कुठली पण गोष्ट आहे ना त्यामध्ये ती तिच्या आहे ती तिच्या याने समाधान मानते, माझ्याकडे जे आहे मी माझ्या ह्याच्यात समाधान मानते. तर समाधानी माणूस असला ना त्या घरामध्ये भांडणं पण होत नाही, पुन्हा काय म्हणतात ना तो किरकास होत नाही. आणि मेन मीन्स काय असतं, माणसाला पुढे जाण्याला घरातल्या लेडीजचा खूप मोठा सपोर्ट लागतो. की सपोर्ट कसा लागतो, फायनान्शियलीच नाही, आम्ही म्हणत नाही फायनान्शियलीच तुम्ही सपोर्ट करा, की घरामध्ये शांतता आणि पॉझिटिव्हिटी टिकवून ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं घरातल्या लेडीज करून. जर माणसांची डोके घरातल्या शांत असली ना तर ते काही पण करू शकतात. आणि माणसं कसं बोलून दाखवत नाहीत, आपण लेडीज कसं रडून पडून बोलून दाखवतो, सगळं करतात मन.
हो, रडून म्हणजे मन मोकळं करतो अर्थात, तसं त्यांना नाही मन मोकळं करता येत, तो भाग वेगळा,
करता नाही. तर समजदारपणा सगळं काही आपण ठेवलं ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. असं नाही की नाही होऊ शकत. आज म्हणजे आमची एक वेळ अशी परिस्थिती होती ना, खूप वाईट दिवस होते आमचे, पण त्यातनंही आम्ही बाहेर निघून आज इथं आहोत. तर त्या वाईट परिस्थितीमुळे ना आम्ही त्या वाईट परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्यांनी एकमेकाला साथ दिली, सगळे खंबीर असं उभा राहिलो. जे आता आमचे गावकरी वगैरे आहेत त्यांना तर माहितीच आहे, एक 5-6 वर्षापूर्वी आमची काय सिच्युएशन होती, आमच्या अक्कांची, आमच्या फॅमिलीची काय सिच्युएशन होती.
सगळ्यांना माहिती.
तर सगळ्यांना असं वाटायचं की हे आता संपले, यांचं काही नाही होऊ शकत. पण खंबीर आणि एकीचं बळ आणि खंबीरपणे सगळेजण उभा राहून स्टँड घेतलं, तेव्हा आम्ही आज कुठे इथं आहोत. आणि आज कुठलीही गोष्ट आमच्याकडे नाही असं नाहीये, आम्ही कुठलीही गोष्ट करू शकतो. मला हेच म्हणायचंय.
हो, आणि म्हणजे शून्यातून आम्ही वरती आलेलो आहेत की आमचे आईबाप सुद्धा म्हणजे पहिले लहानपणापासून आम्हाला मेन म्हणजे गरिबीची जाणीव आहे आम्हाला दोघींना सुद्धा आणि आमच्या दोघींच्या हसबंडला सुद्धा.
हा, म्हणजे आमच्या अक्कांनी आहे ना, जे गावकरी आहेत त्यांना तर माहितीच असेल, त्यांनी भीक मागून खाल्लेलं आहे.
तर
जे शिळे तुकडे असतात ना लोकांचे, मुलं लहान होते त्यावेळेस उरलेले दुसऱ्या आदल्या दिवशीचे जे जेवण असतं ना ते दुसऱ्या दिवशी मागून खाल्लेलं आहे. तर मग कुठं चांगले कर्म म्हणा किंवा मग कुठं आपण आपली पॉझिटिव्हिटी, आणि लेडीजचं एक असतं की आपण आपल्यामध्ये जे लेडीज असो जेंट्स असो, आपण आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची कायम.
एवढी परिस्थिती.
म्हणजे I can do it, we can do it, असं म्हणजे आपण करू शकतो, भलेही पुढं हो या ना हो.
हा, हे करू शकतो, हे करणारच. हो
म्हणजे हे जेवढी प्रॉपर्टी आहे हे काय आमचं अगोदरचं काही स्वप्नावर हा बांधायचं आमचं हे असं होतं, आपण करू शकतो सगळे म्हणून आपण करू शकतो, आपण करणार, असं जर मनामध्ये ठेवलं ना तर ती कुठंतरी गोष्ट आहे ना करायला म्हणजे असं इतकं हार्ड जात नाही. आणि महत्वाचं मेन म्हणजे सांगितलं जे भाऊ भाऊ आणि बहिणी बहिणींचं आणि बाकी जी पण आमच्या फॅमिली आहे, एकीचं बळ हे सिक्रेट आहे आणि समाधानी मन बस.
हो हो. म्हणजे जमिनीविषयी पण ज्या कमेंट होतात की जमीन कशी होती, म्हणजे तुमच्या वडिलांची आहे की आजोबांची आहे, असं काही आहे का? तर असं काही नाहीये. तर जमीन वडिलांचीच जमीन होती थोडीफार, तर त्याच्यावरच मग नंतर तिथंच घर बांधलं आणि तिथूनच म्हणजे सुरुवात झाली सगळी.
वडिलांची जमीन आहे, तर अगोदरचं पण घर आहे आमचं, त्याला पण आता म्हणजे यांचं ऑफिस वगैरे कन्स्ट्रक्शनचं ते करता येतं, तर तिथं पण भरपूर मोठं काम चालू आहे. आणि मग हे तर सगळेजण तुम्ही रोज बघता येतं. तर काय आहे ते सगळं आमच्या स्वकष्टाचं आहे, कुठेही आम्हाला लॉटरी वगैरे लागली नाही, एकीच्या बळाचं आहे सगळ्यांचं.
हा,
असं नाही की ते दोघं, आम्ही दोघींनी आमच्यापर्यंत जेवढी साथ देण्याचा आम्ही प्रयत्न केला तेवढा आम्ही म्हणजे जेवढं होईल आमच्याच्याने तेवढं दोघींनी आम्ही सपोर्ट केला, फायनान्शियली सुद्धा केला आणि मेंटली सुद्धा केला. बाकी घरामधल्या पण ज्या अडीअडचणी असतात, एखादी वस्तू नसली की मग चिडचिड करण्याऐवजी ॲडजस्ट करायचं. सपोज आता काही जणींना म्हणजे असतं की आता माझीच एक फ्रेंड आहे की भाजीला सपोज काही नसलं किंवा टोमॅटो नसलं मग कशी भाजी करायची, आता टोमॅटोच नाही मग तिला चवच येणार नाही. तसं नाही, जसं आहे ना त्यामध्ये समाधानी राहून जर ॲडजस्ट केलं ना तर खरोखर चांगले दिवस येतात.
सगळं काही सार्थक होतं.
सगळं काही सार्थक होतं, खरोखर चांगले दिवस येतात. आणि घरात मेन म्हणजे पॉझिटिव्हिटी टिकून ठेवली ना की सगळं सुरळीत होतं. आणि जसं की मी अगोदर पण म्हणलं की आपण करू शकतो, मी करू शकते, कुठलीही गोष्ट असो जी की भलेही आपल्याला येत नसेल तरी पण स्वतःवर एक कॉन्फिडंट ठेवायचा. स्वतःमध्ये एक कॉन्फिडंट असला ना स्वतःच्या आतमध्ये तर आपण काहीही करू शकतो. असं नाही की आपल्याला सगळंच येतं, आपण सगळं शिकून आलेलो आहे, पण कुठलीही कुठं गोष्ट पाहिली तर फक्त एक स्वतःमध्ये जर म्हटलं ना मनामध्ये की हा हे तर मी करू शकते, तर थोडंसं ट्राय करायला काही हरकत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला न येता आपण ती गोष्ट ट्राय करतो आणि आपल्याकडनं ती होती तर त्यावेळेस आपल्याला खूप खुशी होती. तर यालाच म्हणतात एक पॉझिटिव्हिटी आणि स्ट्रॉंग माइंड. तर हे खूप महत्त्वाचं असतं लाईफमध्ये तरी नक्की. म्हणजे तुम्ही हे ट्राय करून पहा, ज्यांना म्हणजे काही काही लोकांच्या मनामध्ये खूप हा
हा, आजमावून पहा की नक्कीच फरक होईल तुमच्यामध्ये.
निगेटिव्हिटी येते, तर ते निगेटिव्हिटी मनामध्ये आलेलं ना आपण कधीच म्हणजे हे नाही राहू शकत, सुखी नाही राहू शकत निगेटिव्हिटी मनामध्ये येत असले. आणि मेन म्हणजे दुसरी गोष्ट आहे संगत. तर ज्या संगतीत आपण राहतो ते लोक जर निगेटिव्ह बोलत असतील, निगेटिव्हिटी त्यांच्या मनामध्ये कायम असतील तर त्यांचे सगळे परिणाम आपल्यावरती होतात. त्यामुळं संगत सुद्धा अशा लोकांची जर असली ना निगेटिव्ह माइंडची तर तिथंच सोडून द्यायची कधी पण. आता तुम्ही म्हणता की तुमच्याकडं सगळं आहे म्हणून तुम्ही असं बोलताय, तर तसं नाहीये. आमच्याकडे हे आत्ता सगळं वैभव आलंय. अगोदर आमच्याकडे म्हणजे हे जितकं आहे ना इतकं हा होतं अगोदर होतं जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित, पण जसं की आता एवढं तुम्ही पाहताय तर तुम्हाला प्रश्न पडेल का ताई तुम्ही एवढं बोलताय पण तुमच्याकडे सगळं आहे म्हणून तुम्ही असं बोलताय, आमची तशी परिस्थिती नाही. पण काही दिवस आमच्याकडे पण काही नव्हतं, नॉर्मल आम्ही जसे मिडल क्लासमधले लोक असतात, मिडल क्लास फॅमिलीतले तशाच होतं.
हो, आणि अजून सुद्धा तसंच म्हणजे की हा
अगदी आम्हाला सगळं मिळालंय पण आम्ही तशाच आहेत. आमच्या घरामध्ये सगळी फॅसिलिटीज आहेत तरी पण
हो, कारण का आम्ही शून्यातून वर आलेलो आहे, त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला त्याची जाणीव आहे दोघांना सुद्धा आणि आम्हाला पण सुद्धा.
सगळ्या फॅसिलिटीज असून सुद्धा आम्हाला खाली बसून जेवायला आवडतं, खाली झोपायला आवडतं चटईवरती.
त्याच्यामुळे आम्ही
तर सगळी जाणीव असल्यामुळे ह्या गोष्टी असतात आणि जाणीव ठेवली पण पाहिजे शेवटपर्यंत. असं नाही की सगळं आलंय म्हणून आपण लगेच मग काही म्हणतात ना हे करायला सुरुवात करायची, जाणीव विसरायची, तसं नाही.
आणि घड्याळाचा काटा न पाहता जर मेहनत केली ना तर की सगळं काही अचिव्हमेंट मिळू शकतं, सगळं काही म्हणजे हो काम करत राहायचे
हा, फक्त टाइम नाही बघायचा, झोप कमी करून काम करत राहायचं बस. आम्ही दोघींनी ना म्हणजे एक काळ असा होता ना की आम्ही 2-2 3-3 वाजेपर्यंत काम केलेलं रात्रीचं.
तेच ठरवलं.
आम्ही स्टिचिंगच्या प्रोफेशनमध्ये घुसलो तर त्यावेळेस आम्ही म्हणजे घड्याळच पाहत नव्हतो. एकदा जेवण केलं ना, मुलांना झोपी लावायचं, अक्का बाबा झोपले ना की आम्ही 2 म्हणू, 3 म्हणू, 4 म्हणू, दिवाळीचा सीझन जर असला ना पहाटे पहाटेपर्यंत आम्ही काम करायचो.
हो
म्हणजे घड्याळच पाहत नव्हतो आम्ही, इतकं काम केलेलं आहे.
हो, घड्याळच पाहत नव्हतं. ते पण डिझायनिंगचं पण काम, पुन्हा मेहंदीचे क्लास घेत होतो आम्ही, शाळेच्या मुलांचे क्लास घेत होतो, स्टिचिंगचे क्लास घेत होतो, म्हणजे दिवसभर क्लासेस चालायचे आणि संध्याकाळी मग स्वतः स्टिचिंग करायचो.
तर काय आहे ना, जे आपण एकटं करू शकत नाही ना ते जॉईंट फॅमिली भरपूर असं काही करू शकतो. म्हणजे जॉब करणाऱ्या महिला वगैरे असतात तर घरी सासू किंवा जाव असं सगळं काही असलं ना तर मागचं टेन्शन राहत नाही. आणि जर आपण एकटंच जर असलं ना तर कुठं जायचं यायचं म्हणलं की मुलं वगैरे सगळं काही करून जावं लागतं, हँडल करावं लागतं. तर नगरमध्ये आहे तर तुम्ही म्हणता आता तुम्ही दोघी बहिणी बहिणी आहे तर म्हणून तुमचं सगळं जमतं. तर माझी तर जाव तशी नाही किंवा मग माझी तर हे तशी नाही, धीर तसे नाही. तर समाधानी समाधानी राहिलं ना, मेन म्हणजे लेडीज समाधानी राहिली ना की खूप काही म्हणजे खूप गोष्टी मॅनेज होऊ शकतात, खूप
आपण ऍडजस्ट करून घेतलं ना की सगळं काही हा मॅनेज पण होतात आणि समाधानी राहिला की आपोआपच त्या गोष्टी भेटत जातात, मिळत जातात, असं होतं.
भेटत जातात, मिळत जातात. हा, हे एक आहे, तुम्ही नक्की करून बघा. जे आहे त्याच्यातच जर खुश राहिलं ना की आपाप समोरच्याकडनं त्या गोष्टी मिळत जातात. तर हा एक खूप म्हणजे मोठा आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे दोघींना पण. तर असं नाही की बहिणी बहिणीच एकत्र राहिल्याच्या नंतर खूप चांगलं असं राहू शकतात. एक आहे आमच्या फॅमिली फ्रेंडच आहेत, तर त्या सुद्धा दोघी जणी जावा जावा एकदम बहिणीसारख्या राहतात. भलेही दोघी दोन वेगळ्या घरातल्या आहेत, दोघी दोन वेगळ्या स्टेटमधल्या सुद्धा आहेत, पण खूप छान अशा राहतात दोघी जणी एकत्र. तर असं जर सगळे राहिले तर नक्कीच सगळ्यांचा प्रोग्रेस होऊ शकतो विदाऊट लॉटरी आणि विदाऊट काय म्हणले ना तुम्ही खजिना.
आणि हा
तर असा प्रोग्रेस सगळ्यांचा होऊ शकतो जर भाऊ भाऊ सगळे एकत्र राहिले तर.
हा आणि सगळ्यांचंच कुटुंब खुश राहू शकतं. हे म्हणायचं की सगळे एकत्र असल्याने छान होतात, मुलांवर पण संस्कार व्यवस्थित पडतात, की मोठ्या भावाचं पाहून लहान मुलांचं पण म्हणजे फरक होतो संस्कारामध्ये पण. म्हणजे प्रत्येक गोष्टी अशा भरपूर गोष्टी आता सांगायचं म्हणलं तर पुरणार नाही, का ज्या की म्हणजे आढळून येतात आणि समजतात आपोआपच की हा एकत्र राहिल्यामुळे हा फायदा झाला, एकत्र राहिल्यामुळे तो फायदा झाला, म्हणजे आपोआपच ह्या गोष्टी घडत जातात.
हा, तर तुम्हाला समजलं असेल आमच्या जंगल विलाचं सिक्रेट काय आहे, की एवढं कसं बांधलं, तर हेच होतं सिक्रेट, आमचं एकीचं बळ.
आमचा ध्रुव ना खूप त्रास देतो आर्यनला, त्याला रोज एक खांद्या बसून चक्कर मारावं लागते, तेव्हा कुठं ते राहतो. बघा तुम्हाला दाखवते कशी चक्कर मारावं लागते. आलंय की चक्कर मारून? तर मग अशी खूप त्रास देत होते ताईनी, तर म्हणजे मारायला पण लागली त्यांना, खवळली खूप. आणि मग आता मोबाईल द्यायचा नाही, गेम नाही खेळून द्यायचा म्हणून मग आता आम्ही कधी कधी असं करत असतो त्यांच्यासोबत.
आता लागलेल्या आहेत सुट्ट्या आणि हे आहेत ना उन्हा भयानं फक्त घरात बसणार, टीव्ही आणि मोबाईल खेळणार आहे. तर मग थोडंसं असं 5 वाजता किंवा मग एक कंडिशन ठेवून आहे ना यांना, आता आम्ही असं म्हणजे गेल्या 2 हप्त्यापासून करतोय की मोबाईलला हात लावायचा नाही. तर ह्यांना थोडासा एक अर्धा तास आम्ही देत असतो. तर काय करतोय पहा आता ह्यांच्या बरोबर आम्ही, जेणेकरून हे बघा, हे बघा, हे माकड कसं लगेच नाचतंय.
<laughs>
आता मोबाईल नाही घेणार बाबू, नाही घेणार ना, नाही म्हणतोय. चला मग
ध्रुव आमचा खूप जिद करतोय आणि हे बघा बाबाला पण खेळायला ओढून आणलंय त्यांनी. ध्रुव बाबाला खेळता येईल का? हा, त्याला माहिती आहे कधीतरी बाबा म्हणजे खेळत असतात त्या, म्हणजे काय म्हणतात ना आपले पत्ते वगैरे पोरांसोबत. तर हे बघा आता काय करायचं,
काय करायचं, कोण राज्य देईन आता?
1 2 3 start.
बस झालं, बस झालं.
मला पण खेळायचं, मला पण खेळायचं, मला पण खेळायचं.
हे बोला काहीतरी, म्हणजे मला आवाज येईल.
हॅलो.
Spiderman.
तर सगळेच मुलांना आजकाल सुट्ट्या लागलेल्या आहेत ना, तर मग तसं पण सुट्ट्याच नाही, मोबाईलचे खूप एडिक्ट झालेले आहेत. तर जंगल विलामध्ये राहायला येण्याच्या अगोदर ना जुन्या घरी आम्ही थोडंसं मुलांबरोबर ना असं खेळायचो, 15 मिनटं का होईना डेली आंधळी कोशिंबीर म्हणा किंवा मग कॅरम बोर्ड म्हणा, चेस म्हणा, लुडो म्हणा, असं काही ना काही खेळायचो, जेणेकरून ना त्यांना म्हणजे कंडिशन देऊन की मोबाईल घ्यायचा नाही तरच आम्ही तुमच्याशी खेळू. कारण आता मुलं हे सगळे जे खेळ आहेत ना ते सगळे विसरलेले आहेत, फक्त मोबाईल, TV आणि अभ्यास, जे पण आहे सगळं मोबाईल, TVच, त्यामध्येच काय असेल ते बघतात आणि आपलं मनोरंजन करतात. तर हे कधी मध्ये असं त्यांच्याबरोबर खेळलं ना, आम्ही तर आमच्या मुलांना म्हणजे असं लालच देत असतो की तुम्ही जर मोबाईल किंवा TV नाही घेतला, मोबाईल जर नाही पाहिला तरच आम्ही तुमच्याशी खेळू. आणि ते सुद्धा खूप म्हणजे इझिली खूप खुशी खुशी ॲग्री होतात की ठीक आहे मम्मी, आम्ही मोबाईल नाही घेणार पण तुम्ही आमच्याशी खेळा. तर थोडा वेळ देऊन आहे ना, म्हणजे तिकडच्या घरी होतो त्यावेळेस आम्ही खेळायचो, पण इकडे आल्यापासून आम्हाला वेळ नव्हता मिळत, त्याच्यामुळे आम्ही नव्हता खेळत. तर ध्रुव ना आमचा खूप एडिक्ट झाला आहे मोबाईलला, म्हणजे मोबाईल दिला ना की मग सगळं शांत बसणार, खाणार वगैरे सगळं. मोबाईल नाही दिला ना की खूप नाटक करतो. तर कसं तरी सवय मोडायची म्हणून हे आमचे प्रयत्न चाललेला आहे मुलांचा. डेली 15-20 मिनटं का होईना त्यांच्यासाठी आम्ही ठरवले आजपासून की वेळ द्यायचा असं काही ना काही म्हणा वेगळ्या वेगळ्या गेम्समध्ये, जेणेकरून ते मोबाईल घेणार नाहीत. तर भरपूर असे खेळ आहेत आपण आपल्या लहानपणी खेळायचो, खो खो, कबड्डी किंवा मग कॅरम बोर्ड, लुडो. आपण आपल्या सुट्ट्यांमध्ये काय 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 खेळायचो, पण आजकाल मुलांना म्हणजे ते खेळ माहीतच नाही असं झालंय हो, खेळतच नाहीत बिलकुल, त्यांना माहीतच नाही तर ते कसे खेळणार. तर लास्ट इयर आम्ही असं खेळत होतो मुलांबरोबर, तर चांगला असा फरक पडला होता. रुद्र आणि ध्रुव दोघंही म्हणजे बरेच दिवस त्यांनी मोबाईल मागितला नाही, पण नंतर त्यानंतर आम्ही कामाच्या नादी लागलो, इकडे शिफ्टिंगच्या वगैरे बरंच काय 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 खरेदीच्या नादी लागलो, शॉपिंगच्या, नवीन घराचं आमचं भरपूर म्हणजे प्लॅनिंग चाललेली होती. तर त्यावेळेस मग आपलं लक्ष नसलं की मुलं मग खेळतातच खेळतात घेऊन कुठूनही, म्हणजे आपली नजर चुकून मोबाईल घेऊन ते खेळणारच. तर मग आमचा हा छोटासा प्रयत्न चाललेला आहे की असं केल्याने तरी मुलांचं म्हणजे मोबाईलची ॲक्च्युली एक लत म्हणजे कमी होईल किंवा मग सुटेल. आणि याच निमित्ताने मुलांना जे जुने खेळ होते आपले पारंपरिक लपाछपी, कबड्डी, खो खो जे पण आपण आपल्या लहानपणी खेळायचो त्याचं सुद्धा थोडंसं महत्त्व कळेल किंवा मग त्यांना सुद्धा ते खेळण्यास म्हणजे त्यांना छंद वाटेल. जर तुम्हाला हा आमचा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, एकदा तुमच्या मुलांबरोबर असे खेळ नक्की खेळून पहा, खूप खुश होतात मुलं. आपण त्यांच्याबरोबर लहान झाल्याने खूप त्यांना म्हणजे मस्त वाटतं. आणि रोज म्हणजे आमचा रुद्र तर आता आज खेळलं, भरपूर दिवसात आम्ही आज खेळलोय ना की तो आता रोज म्हणणार की चल आई खेळायला, चल मावशी खेळायला, म्हणजे एक थोडं तरी आमच्याबरोबर खेळा असं त्यांचा हट्ट असतो. आता एकदा ते आज चोकले ना की ते मोबाईल घेणार नाहीत आता आणि आम्हाला म्हणणार की तुम्ही आमच्याबरोबर खेळा. तर हा तुम्हाला आमचा प्रयत्न कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.